आमदार विक्रांत पाटील यांच्याकडून यल्लामा मंदिरास पंधरा लाखाचा निधी. भाजपचे विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील यांच्या स्थानिक विकास निधीतून जत येथील ग्रामदेवता यल्लम्मा मंदिरास सभामंडपसाठी पंधरा लाखाचा निधी मंजूर केला असून त्यामुळे त्या परिसरात सभामंडप होण्यास मदत होणार आहे. चंद्रकांत उर्फ पिंटू खानविलकर यांच्या प्रयत्नातून हा निधी मंजूर झाला आहे. जत येथील ग्रामदेवता यल्लमा देवीस हजारो भाविक ये जा करतात. निसर्गरम्य असे ठिकाण असून भाविकांना बसण्यासाठी व जेवणासाठी सभामंडपाची गरज होती. ही गरज लक्षात घेता पिंटू खानविलकर यांनी आमदार विक्रांत पाटील यांच्याकडे पाठपुरावा करून हा निधी मंजूर करून आणला आहे. यल्लम्मा देवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांच्याकडे निधी मंजूर झाल्याचे पत्र आमदार विक्रांत पाटील यांनी दिले. यावेळी पिंटू खानविलकर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार विक्रांत पाटील म्हणाले की जत शहरवासियांबरोबर माझे जुने ऋणबंध असून जत तालुक्याच्या विकासासाठी निधी देण्यास मी कधीही तयार असल्याचे आमदार विक्रांत पाटील म्हणाले.